फक्त माझा आहे का माझ्या ऐकून मग त्याच्यावर उत्तर द्या अध्यक्ष महोदय आज अशी परिस्थिती आहे शासनाने असं धोरण आणलेलं आहे की जे नवीन कनेक्शन धारक असतील अशा लोकांनाच फक्त सोलर पंप द्याव आता पेड पेंटिंग कनेक्शन जळगाव जिल्ह्यात बोटावर मोजण्या इतके आहे मग त्या लोकांना सोलर भेटेल आणि इतर लोकांनी मग नेमकं करायचं काय कारण ज्यांच्याकडे डिमांड नोट आहे त्याला तुम्ही करेक्शन द्यायचं नाही अशा पद्धतीचं धोरण ठरवलेलं शासनाने आणि त्या धोरणाचं पालन हे करताय मग आम्ही सगळ्या लोकांचं तुम्ही ऑनलाईन पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये लोकांनी शेतकऱ्यांनी भरून ठेवले आणि नंतर तुम्ही रिजेक्ट करताय मग तुम्ही नेमकं धोरण काय सोलर पंपाचं हे एक तर जाहीर करा ना हे राज्य सरकारने दिलेल्या धोरणानुसार मराठी युनिव्हर्सिटी चालत आहे आज अशी परिस्थिती आहे भाऊ ना आता सोलर आता आलं I mean साहेब सोलर सोलर आता आलं पूर्वी सुद्धा पेड पेंटिंग आहे पेड पेंटिंग विषयी मला बोलायचं नाही माझा बोलण्याचा उद्देश हा समजा की शासन आता सोलरवर पंप द्यायचं म्हणत आहे पण ते फक्त नवीन कनेक्शन धारकांना येत आहे आणि मग त्यांचा आज अशी परिस्थिती आहे की प्रत्येक ट्रान्सफॉर्मर लोडेड आहे मग लोडेड असलेल्या ट्रान्सफॉर्मरला ते म्हणताय की आम्हाला ट्रान्सफॉर्मर दुसरा दे देता येत नाहीये मग एका बाजूला ट्रान्सफॉर्मर पण देणार नाही दुसऱ्या बाजूला ज्याचं कनेक्शन मंत्र्यांना की माझं तेच म्हणजे मंत्र्यांना नाही ना साहेब हा विषय धोरणात्मक आहे तुम्ही कॅबिनेट मध्ये हा विषय घेऊन महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना हा विषय द्या ही पण मागणी केली आहे मोकळा दहा एच पी द्या साहेब दहा एसपीचा नाही समजून घ्या विषय दहा एस पन्नास एच नाहीये विषय एवढा आहे की ज्याच्याकडे कनेक्शन आहे तो व्यक्ती तो शेतकरी आज सोलरचा पंप घ्यायला तयार आहे पण त्याला कायद्याने ज्याचं कनेक्शन आहे त्याला सोलर द्यायला शासन म्हणत नाही मग सोलरचा उपयोग काय ठीक आहे आता दुसरा एक गोष्ट लोडे ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मर देण्याचे आदेश करा ते म्हणतात की तुम्ही डिप्यूटीसी मधून द्या मग तुम्ही एक तर आता सगळे विषय बाजूला ठेवून फक्त एमएसयूबी फुलफुल करा की जे जे वेळे ट्रान्सफॉर्मर असतील तुम्ही ट्रान्सफॉर्मर करता तुम्ही त्या पद्धतीची तरतूद करा हे दे आपण देतो म्हणजे आपल्या गुड मध्ये देतो आता दे काही कायदा नाही गुड गुडफेथ मध्येच द्यावा आमचं हेच म्हणणं आहे की आपण गुड गुडफेथ मध्ये खाली माल खाली जाऊ नये त्याच्याकरता आपण सगळ्यांनी सगळ्यांनी मागणी केलं म्हणून आपण दिलं नाही ऐकाय म्हणतोय आमची सगळ्यांची हीच मागणी काय करता योजनेमध्ये येणार काय काय आमदार मग तुम्ही याचं उत्तर द्याव आपल्या फायदा घेऊन घेऊन लोक की आमदार आमदारचं पत्र घेऊन या एसी आहे कोण उत्तर देत एसी आता तुम्ही मला सांगा शासनाचं काय धोरण आहे तुम्ही ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मर देण्याची तरतूद तुमच्याकडे आहे का एकदा जरा महाध्यक्ष महोदय समोर क्लिअर करा सगळ्या जिल्हा शेतकरी याच्याकरता त्रस्त आहे तुम्ही एकदा क्लिअर करा एक तर डीपीडी शिग्रे डिमांड करा हे नेतृत्व तुमची काय तरतूद आहे हे एकदा आम्हाला कळवा बोला आता स्पष्ट करा पाहिजे सध्या जर आरटीएस तर आपण सोळाशे त्र्याहत्तर ट्रान्सफॉर्मर शंभर टक्के प्रस्तावित आहे साहेब केंद्राचे पैसे हे दोस्त ते उत्तराला उत्तर शब्दाला शब्द जोडून प्रस्तावित आहेत कार्यान्वयित प्रगतीत आहेत काम अंतिम काहीच होत नाही यांचं हे

आता आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगितलं तर आमचा हा ट्रान्सफॉर्मर आहे याच्याकरता ट्रान्सफॉर्मर मंजूर करा तर त्यांचं स्पष्ट म्हणणं राज्य सरकारकडून नवीन ट्रान्सफॉर्मर नवीन कनेक्शन हे देणं बंद केलेलं आहे असं काही नाही सर मी सूचना देतो सर नाही मग दुसरा विषय

माझी सुशील विद्यार्थ्यांनी एक सहकारी संस्था रजिस्टर केली एजन्सी मार्फत चौऱ्याऐंशी कर्मचारी घ्यायचं ठरलं सदर एजन्सीला दोन कोटी तेतीस लाख रुपयाची वर्क ऑर्डर दिली ज्याला म्हणजे ऑर्डर दिली आहे पालमंत्री मध्ये हा किस्सा ऐकून घेतो म्हणजे चाललं काय खाली म्हणजे आपण विचारही करू शकत की असे होते जी वर्क ऑर्डर दिली आहे त्याच्यावर नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन त्र्याऐंशी पंचावन्न पंचावन्न त्याचा जर ट्रूप आलेला आता जर ट्रायल केला तुम्ही तर त्याच्यावर नाव येतं मंत्रालय मुंबई प्रदीप देशमुख त्या संस्थेचा संबंधित सचिन देशमुख हा काम पाहतो त्याचा नंबर आहे सत्तर झिरो नऊ झिरो आठ अकरा अकरा त्याच्यासोबत एक सुपरवायझर आहे प्रमोद सोनोणे तो काम बघतो त्याचं जर नाव त्याचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी बावीस वीस हा जर डायल केला आता तुम्ही डायल करून बघा कोणीतरी एस पी सर तुम्ही मोबाईलवर डायर करायला त्याच्या नाव येत एम एल ए शिवसेना एक्याण्णव अडुसष्ट ऐंशी गटाचा विषयचा विषय पुढे दिसत आहे का तुम्ही एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी बावीस वीस नाईन वन सिक्स काय येत आहे एम एल ए शिवसेना बघा सर आता प्रश्न पुढचा केलं काय तुम्हाला सांगतो यांनी काही कर्मचाऱ्यांना दिली होती त्यांनी कर्मचाऱ्यांनी काही सूचना दिली नाही त्यांना कट केले ते कट केल्यानंतर त्यांनी तिथल्या काही हातात काही दलाल लोकांना धरलेलं नाही पृथ्वीराज केला एक व्यक्ती आहे त्याची परिस्थिती अशी की तो कधी नोकरीला जात नाही त्याच नोव्हेंबरचा हजेरी कधी सही नाही त्याचं मी हजेरी मस्त आणलं तरी त्याला बाहेर स्वत कर्मचाऱ्याचा नोव्हेंबर महिन्याचा पगार मिळून दिला जे या पोरांना ज्यांना काढलं त्या सगळ्या लोकांचा दर महिन्या हे जिल्ह्यातली परिस्थिती आहे हे बाह्य स्रोत कर्मचारी कॉन्ट्रॅक्टवरती घेतात त्यांच्याकडून महिन्याला तीस हजार वर्षाला तीस हजार रुपये घेतात ते कामावर केल्यासाठी जे पैसे घेतले त्याच्यामध्ये अनेकांनी पन्नास हजार रुपये दिलेत खोटी प्रमाणपत्र तयार केलीत यामध्ये संस्थेत काम करणारा जो सचिन देशमुख आणि प्रमोद पैसे वसूल केले त्याला काही पैसे दिले त्याचे सगळे मोबाईलचे पैसे घ्यायला लागले आता म्हणजे पहिले पैसे अंडर टेबल म्हणायचा आता असं म्हणायचं पैसे द्यावे लागतात आता ऑनलाईन म्हणजे मोदी साहेबांनी ऑनलाईन चांगल्या कामासाठी चालू केलं तर मी सगळ्यांचे स्क्रीनशॉट आले याला पैसे दिले दोन वाजून सतरा मिनिटांनी पैसे एक दिले, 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 जानी, जानी हो तर दिले तारीख दिली सगळे तुम्हाला स्क्रीनशॉट देतो याला पैसे दिले त्यांनी त्यांना नोकरी दिली बाकी त्यांचं काम होत नव्हतं म्हणून मी पोलिसात फिर्याद द्यायला लावली पोलिसात फिर्याद द्यायला लावल्यानंतर हा प्रकार आंदोलन येईल म्हणून ती फिर्याद मागे घेतली त्यांना परत जॉईन केलं आता प्रश्न असा आहे की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस चा जर त्याचा पगार पाहिला तर त्याला प्रति पगाराचं बिल देतो आपण अठरा हजार सहाशे सतरा परंतु त्याच्या प्रत्यक्ष खात्यावर जमा झाले तेरा हजार सहाशे सतरा त्याची काही कपात झाली असेल दिली पाहिजे ही जी एजन्सी आहे एवढी बसती आली म्हणजे हे एजन्सीचे लोक एम एल ए शिवसेना अशा पद्धतीचं नाव तयार करतात मंत्रालय अशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना कोणत्या घाबरतात जळगाव जिल्ह्यातल्या या एजन्सी सगळ्या बाह्य स्रोत कर्मचाऱ्यांकडनं पैसे वसूल केले पंचवीस तीस तीस हजार रुपये घेतले चाळीस हजार आपण घेतले पाचवण्याची परिस्थिती सदर आहे म्हणून आपल्याकडे जवळ पस्तीस तीस रेट चालला तुमच्याकडे सगळे रेट महाग झाले सध्या पण आताचा प्रश्न असा निर्माण झालाय की ते पात्रता आहे खोटे लावून घेतलंय त्या पोरांना घरी बसवलं चार चारदा आम्ही सांगितलं आणि हे पोरं पहिल्यापासून काम करतो ते पैसे देते दे म्हणून त्यांना हे करताय आता आमची मागणी अशी आहे की बघा तुम्हाला नोकरीचा देण्याचे हे सगळ्या ऑर्डर मी थांबलेली आहे त्याचे सगळे पुरावी थांबलेले आहेत मी पोलिसांना द्यायला लावली त्याचे सगळे पेमेंट मिळाले आहेत खोटा पगार त्याला काढून दिला तो एकही दिवस गेलेला नाही त्याच्या सगळ्या पेमेंटच्या डिटेल्स मी थांबलेल्या आहेत ही फिर्या ही सगळी कारवाय माझ्यासारखा माणूस दोन दोन महिने मागे लागतो तरी या कारवाई होत नाही आमची म्हणजे माझी मागणी अशी आहे त्या एजन्सीच्या मालकावर नोकरीला लावून द्यायचं म्हणून चारशे वीस एकशे वीस व जुनी कलम आता काय आले बघा त्यानुसार पुढे दाखल करा ती एजन्सी ब्लॅकलिस्ट करा ज्या लोकांनी फिर्याद दिली आहे त्यांना जरी नोकरी लाग त्यांनी लावून घेतलं असेल या फिर्यादीचे सगळे गुण दाखल करा होत काय की आम्ही रोज कामात राहतो ही माझीकडची परिस्थिती नाही आहे या जिल्ह्यामध्ये अपंग युनिटच्या पैशांची साधारणतः दहा कोटी रुपये जमवले आहेत आहे घरातले लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत हे एक मोठं सिंडिकेट आहे ते लोक इथं बाहेर मिळालेले आहेत तुम्ही त्यांचं पहिले ऐकून घ्या काही लोकांनी घरदार विकले पैसे नोकऱ्यांसाठी दिलेले आहेत हा स्कॅम याच्यामध्ये काही मोठे लोक असल्यामुळे खालपर्यंत आपण लक्ष घालत नाही माझी तुम्हाला विनंती असेल उदाहरण म्हणजे सगळ्यात जास्त नोकर भरतीचे पैसे पारोळा आणि पावड्याचे जमा झालेले आपण लोक मी तुम्हाला फोन या विषयावर दहा कोटी रुपयाच्या पुढची रक्कम नोकर भरतीची तर जमा झाली आहे ते लोक द्यायला गेला की पोलीस त्यांची दाद देत नाही तुम्हाला या विषयावर कडक भूमिका घ्यावी लागेल आता जी माझी जी मागणी आहे या माणसावर तुम्ही गुन्हे कधी दाखल करता ते मला इथं लेखी किंवा तुम्ही प्रोसिडिंगला घेऊन सांगता का अधिकाऱ्यांना सूचना देता का आणि नोकर भरतीचे जे लोक झाले तुम्ही जसं महिलांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी स्वतंत्र लक्ष केला होता नोकर भरतीचे स्कॅम्प या जिल्ह्यात कुठे चालले आहेत याच्यासाठी तुम्ही स्वतः पंधरा दिवसात स्वतः ऐकून वेळ द्या फक्त आवाहन करा नोकर भरतीमध्ये ज्या ज्या तरुणांची फसवणूक झाली आहे त्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी तुम्ही फक्त महिन्याचे एक दिवस द्या तुमच्याकडे रागा लागतील आमची गरज पडणार नाही पण तुम्ही त्यांना फक्त विश्वास द्या की आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत तर तुम्ही याच्यावर काय करणार हे आम्हाला सांगा म्हणजे प्रत्यक्षात माझ्याकडे पुढे आलेलं होतं म्हणजे पंधरा दिवसामध्ये एन्क्वारी करत जे काही कारवाई सर त्या मुलाला बोलू तुम्ही आताच म्हणजे तुमच्या भेटी बाहेर जाऊन नाही ऐकून का फक्त हाल काय बघा तुम्हाला सांगतो प्रशासन तुला भाऊ विषय छोटा आहे ऐका ना सांगा आपण काय असतं खालच्या लोकांच्या समस्या नाही घाई घ्यावा मी ज्यांच्याकडे पण आहेकडे पण दो दोन मुद्दे आहेत आपण जो वाले बोलून कुठं ही टेनटिव्हली बट मध्ये सुशिक्षक म्हणून त्यांची लावायचं बरोबर आहे ना अशा 10 प्रकारचे स्कॅम आहे की त्याच्यामध्ये तक्रार अंतर्गत रिक्वेस्ट करून आपण कार्यवाही करावं निश्चितच आहे मी 15 दिवसात ते इन्क्वायरी करून तारवे एमएससी रिपीली आवश्यक घेतलाय ते सगळे प्रकारात आम्ही ठरले आम्ही भागव दोन भेटलो

कशाला माहिती सगळे पुरावे पैसे दिले चल तुम्ही खाली पोलीस स्टेशनला सूचना द्या पुरावे सगळे दिले नक्की ऑनलाईन पैसे दिलेत संबंधित डिपार्टमेंट ओके नक्की लागेल त्या संबंधित डिपार्टमेंट पेगा द्याव्याकडे तक्रार यांची तकरा घेऊन हे तुम्ही काय करा एस पी कडे करा हो अगम कमाश करवी नाई कल्पना भेटल का घेत आणि कोणी स्पश असलं की भाऊ बघा सोर्या पहिले म्हणजे जिवंत माणसाच्या अंगावरचे सोनं चोर चोरणं महिलांचं सोनं चोरण हे आपण रोज ऐकायचो पण अलीकडच्या काळात स्वतः हे फाईट तुम्हाला सांगतो स्पर्श भूमीमध्ये चौधरी समाजाचा एक अंत्यविधी संपला अंतविधी संपल्यानंतर ते तिसऱ्या दिवशी तिथे गेले दुसऱ्या दिवशी साडी साठी लावं लागतं पूर्ण त्याची राग पूर्ण जमा करून पूर गेली का जमा करून गेली त्याच्या अनुभव काहीतरी थोडंफार सोनं होतं म्हणजे आता पुढची स्टेप चालू झाली जिवंतपर्यंत छेल परंतु आता मेलेल्या माणसांना देखील सोडत नाहीये एम एसीबीच्या चोरी करण्याचं सिंडिकेट सिस्टीमधले काही कॉन्ट्रॅक्च्युअल असतील काही लोक आहेत एमएसडीच्या तारा चोर होत्या सरकार तर चोरी व्हायला लागले तुम्ही या विषयावर चोऱ्यांचं प्रमाण गुळांचं चोरीचं प्रमाण इतकं वाढलंय रिव्ह्यू घेत आहे का मला माहिती नाही परंतु जिल्ह्यात चोऱ्यांच प्रमाण पाहता म्हणजे अगदी घराच्या बाहेर सुद्धा आता मोठं सायकल लावायला लोक घाबरतात चोऱ्यांच प्रमाण तुम्ही लक्ष घालावं ही तुम्हाला माझी विनंती यासोबत फॉरेस्ट मध्ये वन प्रादेशिक वनजीव विभागातील कोणती कामं चालू आहेत पालकमंत्री हा एक मोठा चोऱ्याचं प्रमाण म्हणजे फक्त स्टॅटिस्टिक सांगते चोऱ्या दोन हजार त्रेपन्न होत्या दोन हजार चोवीस मध्ये सतराशे एक्केचाळीस तीनशे बारा सत्तर टीकेकडे दाखल होते म्हणून मोठ्या चोर आता काल जी चोरीची घटना घडली केलं ती मी करायला लावली म्हणून ते करत नव्हते सर हा विषय म्हणजे पोलिसांचा धाग हे दाखवून चालला एस पी साहेब हा घेण्याचा शेतकऱ्यांचे आणि मालेगावला ते निघले जातात मालेगाव मालेगावला मालेगावला तार मोठा शेड करत पण सहज राहलेला दिवशी लोड शेडिंग असत त्या दिवशी ते तार कट करतात निघून जातात अशी परिस्थिती असते की त्याच्यानंतर सहा वेळे जे तार उपलब्ध होती व पीक त्या शेतकऱ्याला जवळून राहिले आणि ज्या ज्या आपण पोलीस डिपार्टमेंटला सांगतो की ही चोरी जर का झालेली असेल तर त्या चोरी करणाऱ्याच्या ठिकाण सुद्धा काही काही वेळा आमच्याकडनं सांगितलं जातं पण तिथपर्यंत पोलीस होत हा जिल्ह्यातला विषय आहे हा कामगिरीने तुम्हाला घ्यावाच लागेल आणि शेतकऱ्याला ताराचा आणि पिकाचाच प्रश्न असतो तर एक याच्या संदर्भातला एक विषय असा आहे म्हणजे आता माझ्या पाच सांगतो आपल्याला की मागच्या दोन चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये तीन फ्रॉड कंपन्या कि त्या कंपनी दोन पाचशे कोटी रुपयामध्ये फसवणूक करून ते निघून गेले या सगळ्या फसवणूक झाल्याच्या नंतर आपल्याला विषय लक्षात येईल मला असं वाटतं जसं आता आपण बांगलादेशी घुसून गेल्यावर त्यांचं आयडेंटिटी कार्ड तपासू मग आपल्या तालुक्यात किंवा आपल्या शहरात किंवा त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशी एखादी बोगस कंपनी येते ती शेदोनशे कोटी रुपयाची तुमची फसवणूक करून निघून जाते आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांची फसवणूक होते त्यावेळेस हा विषय आपल्या लक्षात येतो मग लोक गुन्हा दाखल करायला सुद्धा समोर येत नाही मग जेव्हा अशी एखादी कंपनी त्या पोलीस स्टेशनच्या हद्दी करोडो रुपयाचा फ्रॉड करते तोपर्यंत पोलीस डिपार्टमेंट काय करायचं मला असं वाटतं की अशी एखादी कंपनी जर का तिथे असेल आता तुम्हाला माझ्या इथलं उदाहरण सांगतो पाचव्यामध्ये क्रिप्टो करन्सी आली त्या क्रिप्टो करन्सीने शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड केला लोकांना आमिष दाखवले पहिल्या वर्षभरात तीन तीन पाच पाच टक्के ज्यांना तोपर्यंत यांचा दोन पाचशे कोटी रुपयाचा फ्रॉड झाला आणि ते सुरळीत आता एक राहुल माळी नावाचा व्यक्ती जो नाशिकला आहे आता त्या राहुल माळीकडे दोनशे कोटी रुपये फक्त माझ्या पाचोला शहरातल्या लोकांनी पाच टक्क्याच्या आमिषापोटी दोनशे कोटी रुपये टाकले आणि तो राहुल माळी आता फरार आहे नाशिकला आहे कोणीही कंप्लेंट द्यायला कारण त्यांच्या जो कृपय निय त्यांनी फक्त इन्व्हेस्टमेंट केली मग एवढा आकडा वाढतोपर्यंत किंवा अशा कंपन्या जेव्हा इतक्या करोडो रुपयाचा फ्रॉड करतात मग तोपर्यंत तो पोलीस स्टेशन काय करत मला असं वाटतंय की जसं आपण एखादा भाडे करून आला तर त्याचा अग्रिमेंट करून पोलीस स्टेशनला गवा लावतो तशी एखादी कंपनी जर का अशी बोगस त्या शहरात येत असेल तर मला वाटतं त्यांनी पोलिसांनी हा विषय घेतला पाहिजे हे सगळं करोड रुपयाचा फ्रॉड झाल्यानंतर कोणीतरी कंप्लेंट केलं असेल तर मग आपलं पोलीस स्टेशन तिथे नेमकं काय करता वाटतं हा विषय खूप सिरियस आहे हा विषय प्रत्येकाची ऑफिस पण आहे त्याचा पाठी वगैरे लोक पडले आमच्याकडे येतात मी तुम्हाला तेच म्हणतो ना लोकांकडे प्रूफच नाहीये आणि अशा बोगस कंपन्या आपल्या प्रत्येकाच्या शहरात आहे मी नुसतं आपल्या जळगाव जिल्ह्यात म्हणतोय पण आता आता माझ्याकडे म्हणजे लेटेस्टचा विषय आहे एक व्यक्तीच खरा म्हणजे तो गायब आहे ती बाई द्यायला येते आम्ही काय प्रूफ मागत त्यांना पुन्हा दोन खरं दाखल करून पुढे तपास करायचा चालू आहे आम्ही काय आयटी डिपार्टमेंट नाही प्रूफ मागणार नाही मग त्याच्यात आधी दुसरा विषय आहे तुमच्याकडे प्रूफ नाही तुम्ही आयटी डिपार्टमेंट नाही मग तो जर का शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड करत असेल आपण गुन्हा दाखल केला आपली तपासाची टीम तिथं गेली ना त्याला पाच पन्नास द्यायला काहीच अडचण नाही द्या तो डायरेक्ट रिटर्न येतो आरोपी तिकडे कारण तुम्ही आयटी डिपार्टमेंट आय टी नाही तुमच्याकडे प्रूफ नाही वॉरंट नाही हा फक्त तिथे जातोय त्याला भेटतोय आता ही व्यक्ती आता तुम्हाला एक सांगतो साहेब राहुल माळी नाव घेऊन सांगतोय राहुल माळी नावाचा व्यक्ती आता ही, ना ही नाशिक मध्ये आहे आणि त्यांनी किमान शंभर करोड रुपयांचा फ्रॉड केलेला आहे लोक गुन्हाही का दाखल करत नाही दाखल केल्यावरती केस कोर्टात जाते कोर्टात तो काय होईल हात वर करून दिले कोर्टात केस चालते आता त्यांनी मे महिन्याची त्यांना गॅरंटी दिली की मी मे महिन्यापर्यंत परत येतो त्या आम्ही शेवटच्या आज सर काय झालं की पब्लिकचा इंटरेस्ट प्रकरण असेल हे असे ठेवल्याचं ज्याचं स्वतःपास